नमस्कार मित्रांनो, माऊली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये आई ह्या ऐश्वर्याला चपात्या बनवण्यासाठी सांगतात आणि बोलतात की तुला चपात्या बनवता येते का? त्यावर आता इकडे ही ऐश्वर्या हो असं बोलते. तेवढ्यामध्ये जानकी पण जवळच उभी असते. घरामध्ये गणपती बसणार असल्यामुळे इकडे सौमित्र आणि अवंतिका दोघेही छान तयार होऊन इकडे रणदिवेंच्या घरामध्ये येतात. तर ओवी त्यांना बघते. ओवी लगेच आईला आवाज देऊन सांगते की अगं आई, बघ ना कोण आलंय ते, सौमित्र काका आणि अवंतिका आंटी आपल्या घरी आली आहे, असे पण ही ओवी सर्वांना आवाज देऊन सांगते. आता हे सत्य ही ऐश्वर्या ऐकते तर ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता आईंना पण खूप आनंद होतो. सर्वजण समोर येतात तर आई बोलतात की बरं झालं सौमित्र तू आलास, आज आपल्या घरी गणपती बसणार आहे. त्यावेळेस आता घरातील वातावरण अगदी आनंदमय असतं. इकडे आता जानकी ही बोलते की आता आपण गणपतीची आरती झाली की मग सर्वजण एकत्र जेवण करूयात. आता सर्वजण एकत्र जेवण करण्यासाठी टेबलवरती बसलेले असतात. तेवढ्यामध्ये ही जानकी सर्वांना सांगते की आज स्वयंपाक बनवताना मला ऐश्वर्याने पण खूप मदत केली आणि आज तर सर्वांसाठी ऐश्वर्याने चपात्या बनवल्या आहेत, असे पण जानकी सर्वांना सांगते. तेवढ्यामध्ये जो चपात्याचा डब्बा असतो तो समोरच असतो. अवंतिका लगेच बोलते की मी तरी म्हटलं आज अगदी ह्या गोल चपात्या का नाही, तर अगदी नकाशासारख्या चपात्या आहेत, असे अवंतिका ती चपाती हातात घेते आणि या ऐश्वर्याकडे बघत बोलते. त्यानंतर आता ही ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या त्या पोळ्यांच्या डब्यामधील एक चपाती घेते आणि सर्वांसमोर या अवंतिकाच्या तोंडामध्ये जबरदस्तीने घालू लागते आणि बोलते की तुला गोल चपाती लागत होती ना, घे मग आता आणि खा ही चपाती, असेही ऐश्वर्या या अवंतिकाला बोलते. दुसरीकडे आता ऐश्वर्या इथून जाते. इकडेही अवंतिका या जानकीला सांगते की वहिनी, माझं जे काही असतं ते अगदी तोंडावर असतं. त्यावर आता जानकी ह्या अवंतिकाला बोलते की जर जोडून ठेवायचं असेल ना आणि संसार करायचा असेल ना तर ह्या कात्रीच्या धारीचा काही उपयोग होत नसतो, असे पण ही जानकी या अवंतिकाला सांगते. तर जवळ आता सौमित्र उभा असतो. सौमित्र सुद्धा या जानकीकडे बघत राहतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माऊली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.